कर्नाटक राज्यातील बेंगळुरू येथील अब्जावधी रुपयांच्या प्रॉपर्टीचा मालक असलेल्या डॉक्टर श्रीनिवास रेड्डी यांचा प्रत्यक्ष निर्घृण खून करणाऱ्या आरोपी वर्धन के एन या 20 वर्षीय आरोपीच्या मुसक्या अखेर सिंधुदुर्ग एलसीबीच्या पथकाने आवळल्या आहेत. कर्नाटक राज्यातील चिंतामणी तालुक्यातील अनूर या वर्धन याच्या गावातील घराजवळूनच मोठ्या शिताफीने एलसीबी PSI Anil Hadal यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुरेश राठोड, अंमलदार अमर कांडर, चालक विक्रम पवार, मलकारसिद्ध जमादार यांच्या पथकाने ही कौतुकास्पद कामगिरी 5 नोव्हेंबर रोजी फत्ते केली. डॉक्टर रेड्डी याचा गळा वस्त्राने वर्धन याने चिरल्याची माहिती आता समोर येत आहे. 6 नोव्हेंबर रोजी सकाळी आरोपी वर्धन याला घेऊन एलसीबीचे पथक कणकवली पोलीस ठाण्यात दाखल झाले. आरोपी वर्धन याची कणकवली उपजिल्हा रुग्णालयात वैद्यकीय तपासणी करून त्याला कणकवली पोलिसांच्या हवाली करण्यात आले. केवळ 20 वर्ष वय असलेल्या वर्धन या आरोपीचा डॉक्टर रेड्डी यांच्या खुनात प्रत्यक्ष सहभाग असून डॉक्टर रेड्डी यांचा खून चॉपर सदृश धारदार हत्यार आणि वस्त्र्याचा वापर करून करण्यात आल्याची माहिती आता समोर येत आहे. 23 ऑक्टोबर रोजी कणकवली तालुक्यातील साळिस्ते येथे डॉक्टर रेड्डी यांचा मृतदेह सापडला होता. डॉक्टर रेड्डी यांच्या गळ्यावर, छातीवर, पाठीवर धारदार शस्त्राने वार करण्यात आले होते. 21 ऑक्टोबर रोजी डॉक्टर रेड्डी यांचा खून करून मृतदेह साळिस्ते येथे टाकण्यात आला असल्याचेही पोलीस सूत्रांकडून कळत आहे. या खुनाच्या गुन्ह्यात व्यंकटेश बाबूसह एकूण 9 आरोपींचा समावेश आहे. त्यातील 5 आरोपी पोलिसांनी पकडले आहेत. डॉक्टर रेड्डी याचा गळा चिरून प्रत्यक्ष खून करणारा आरोपी वर्धन हा एलसीबी पोलिसांनी पकडून मोठी कामगिरी पार पाडली आहे. बेंगळुरूमध्ये डेंटिस्ट मेडिकल कॉलेजसह अन्य अब्जावधी रुपयांच्या प्रॉपर्टीचा मालक असलेल्या डॉक्टर श्रीनिवास रेड्डी याचा खून होऊन मृतदेह सिंधुदुर्गात सापडण्याच्या हाय प्रोफाईल घटनेने सिंधुदुर्ग जिल्ह्यात मोठी खळबळ उडाली होती. अद्याप डॉक्टर रेड्डी यांच्या खुनाच्या घटनेतील खून करताना वापरलेली शस्त्र पोलिसांच्या ताब्यात आली नसून या गुन्ह्याचे तपासी अधिकारी कणकवली पोलीस निरीक्षक तेजस नलावडे या गुन्ह्याचा अधिक तपास करत आहेत. मात्र डॉक्टर श्रीनिवास रेड्डी यांच्या प्रत्यक्ष खुनात सहभागी असलेला वर्धन हा आरोपी एलसीबीने पकडल्यामुळे डॉक्टर रेड्डी यांच्या खुनाचा गुंता सोडवण्यास आणखीन मदत होणार आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.